नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे नऊ नऊ जून. तर आजपासून इशूचे स्कूल रेग्युलर होते, म्हणजे एक महिन्यापासून तिला सुट्ट्या होत्या उन्हाळ्याच्या. तिच्या आजपासून स्कूल चालू झाली. तर आज तिचा फर्स्ट डे आणि मॅडम आता म्हणजे फर्स्ट डेसाठी खूप एक्सायटेड आहे, कारण ती पण खूप बोर झाली होती एवढा एक महिना सुट्टी म्हणजे ती पण मुलं पण बोर होताना आम्हाला पण बोर करता, म्हणजे आपल्याला पण बोर करता असं असतं. तर ती आता स्कूल जाते, तर ती रेडी वगैरे होते. आणि आम्ही काल आहे तर रेवाच्या बड्डेची शॉपिंग वगैरे करायला गेलो होतो, पण माझ्याकडनं ब्लॉगच घेतला गेला नाही, म्हणून मग तो पूर्ण ब्लॉग मी घेतलंच नाही. आम्ही काय काय शॉपिंग केली वगैरे. जर अजून परत जायला जर जमलं तर मी नक्कीच शूट करेल. दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हाय तर आज तिचा फर्स्ट डे ना स्कूलला, तर तिचा तिचं तिने फेवरेट टिफिन सांगितलं तो म्हणजे खमण. तर मी तिच्यासाठी आता खमण बनवते आणि ती आता आंघोळ वगैरे करते, रेडी वगैरे झाली की तुम्हाला दाखवेलच. आणि आई गेल्या मंदिरात, Rewa आहे तर Rewa बाहेर खेळते थोडीशी, तर कारण थोडीशी त्रास देते सकाळी सकाळी. सकाळी असं असतं की Rewa जयू तिच्या जवळच पाहिजे रेवाला, असं असतं तिचं. तर ती आता गेली खेळायला. तर चला इकडे बॅग वगैरे पॅक झाली तिची रात्रीच. आणि तिचं तिने आता म्हणजे तिने पण न्यू शॉपिंग केली स्कूलसाठी. ती पण तर ती तिकडनं स्कूलमधून आली, आता तिची सगळी शॉपिंग दाखवेल तुम्हाला. तिने पाऊच वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर तिकडनं आले का तेव्हा तुम्हाला दाखवतेच. चला इकडे तिचे खमण होते रेडी. तर ऑलमोस्ट झालंच आहे, नाही थोडं पाच दहा मिनटं अजून. गॅस एकदम बारीक आहे, गरम पण खूप आहे. मिरच्या आणल्या, तिला तिखट आवडत नाही म्हणून मी दोनच मिरच्या आणल्या. होतं एका साईडला, आता एका साईडला तडक्याची तयारी करते. ते छान शिजून झालं होतं, तर म्हणजे छोटे छोटे काप करून घेतले आणि इकडे तडका होतोय, तडका लावेल त्याच्यावर. हो हो तर इशू ताई इकडे स्कूलसाठी रेडी झालेली आहे. Very very nice. Okay इकडे तडका लावून झालेला आहे. ऊन येते तर कसं दिसतंय बघ ते, त्याच्यात थोडं ऊन येतं कसं दिसतंय खमण फेवरेट. चालेल, खूप छान दिसतंय की इशू. हे स्टाईल दाखव बाप. काही आता इशू ताई खूप छान अशा रील पण शूट केल्या ना, तुम्ही बघणारच लवकर. आणि कशी दिसते इशू हे कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
तर इकडे इशूचा टिफिन वगैरे पॅक करते आता आणि तिला खमण देते आणि त्याच्यावर मिरची वगैरे काहीच टाकत नाही, कारण तिला तिखट आवडत नाही म्हणून. त्यानंतर तिला बिस्किट आणि बदाम वगैरे दिले, ड्रायफ्रूट्स वगैरे, आणि तिचा टिफिन पॅक केला. इकडे Rewa ताई, ओके बाय.
माझा पाय ग
हा का मला नाही दाखव दाखव इकडे न्यू.
उलटून जात मला.
आता किचन आवरून झालं, दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर इकडं आहे लोणचांची तयारी. इकडे लोणचं मसाला रेडी झाले, या पण मस्त सुकून झालेले आहेत, आता भरायची. तर इकडं लोणचं भरायची तयारी चालू आहे माझी. आणि क कैरी वगैरे आहे तर दोन दिवस आधीच कट वगैरे करून ठेवल्या होत्या, त्या मस्त वाळत होत्या. तर वा आज वाळून झाल्या. आईंचं मसाला पण रेडी वगैरे झालेला होता, जे लोणचांसाठी लागतं ते. तर मी आता ते व्यवस्थित त्या बरणीत व्यवस्थित आता भरते मसाला वगैरे लावून प्रत्येक चीजला. तर दरवेळेस मीच भरते आणि आई म्हणजे क्लीन वगैरे करून मला ते देतात आणि मी ते व्यवस्थित भरते. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय ना. आज सकाळपासून Rewa मॅडम दिसल्या नसतील, तर इकडे आहेत Rewa मॅडम. हाय, हां हॅलो पप्पा, हॅलो करते, हॅलो हॅलो, बापरे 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 बाप, हॅलो करतेस, हॅलो मम्मा. दीदी कुठे गेली? ईशू दीदी कुठे गेली आपली? कुठे गेली भाऊ ती? पप्पा आम्हाला बोलता यायला लागलं बघा. कोण मग पप्पा बोल, पप्पा. बापरे दीदी, ईशू दीदी, बापरे बापरे बाप, लागून गेलं लागून गेलं. दीदी कुठे गेली आपली? तिथं लागलं. कोणाला रागवते? दरवाजाला, दरवाजाला लागवते. बापरे ओ बापरे. <laughs> मम्मा मम्मा पप्पा, मम्मा कुठे गेली? आम्हाला बरंच बोलता यायला लागलं आता, अजून बोलत काय? आत्या, हां आत्या, आत्या बघा आत्या. अजून अजून काय?
आत्या, दादा. तर आई आणि जयू आहे तर जेवण करताय. मग Rewaला सांभाळायची ड्युटी आहे माझी. मागे माझं लॅपटॉप शूट पण बघायचं चालू आहे. ती झोपलेली होती सकाळपासून, ती आता जस्ट उठली आणि तिला बोलता पण यायला लागलं. म्हणजे खूप दिवसापासून ब्लॉग बंद होते म्हणून तुमच्यासोबत मी ते शेअर करू शकले. तिला दादा, दीदी, म मम्मा, पप्पा सगळं असं बोलता यायला लागलं. तर ती आज ती बोलली, दादा आणि पप्पा बोलली. मग कशी बसली, काय करते अशी कशी बसली तिची एकदम मस्त चालू असते. आणि आज परत इशू नाही एवढ्या दिवसापासून तिच्याजवळ इशू कंटिन्यू होती. ती आज इशूला पण थोडी मिस करेलच. तर चला आता ते दोघं थांब जेवता तोपर्यंत मला याला सांग आहे. तर Rewaला सगळ्यात फेवरेट आवडणारं म्हणजे आंबा. तर बघा तिची रिॲक्शन. Rewa आंबा घे, आंबा घे, हा <laughs> आंबा घे. अरे बापरे, हां खा, खाऊन दाखव त्यांना कसे खाते तू. हे बघ. हम्म, किती खुश होते. ए काय खायचंय का ते खा, आंबा खा आंबा. तयार आलेली काय म्हणते,
आज आम्ही सॉंगवर नाचलो.
कोणत्या सॉंगवर
काळी बिंदीवर, शेकी शेकीवर.
एन्जॉय केला first day?
Yes.
Tiffin finish केला
नो.
का बरं?
मला नाही आवडत.
काय बघते
मला दे ना साबुदाणे.
इकडे फराळ करते, तुला साबुदाणा खूप आवडतो.
याच्यातच का?
हो चम हो.
व मोठे वाटीत ना?
कसा गेला मग? सगळ्या फ्रेंड्स आल्या होत्या का तुझ्या? हँड वॉश कर आधी.
हो, ए टू झेड केला नाही.
केला? हां
तर गाईज, ही माझी फ्रेंड आहे, हिचं नाव आहे हुसेनी नाज आणि घरी आहे सोना.
ओके.
काय काय बोलते?